नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक झणझणीत आणि चविष्ट अशी मटकी वाटाण्याची भाजी. ही भाजी तुम्ही कोणत्याही वेळी बनवू शकता आणि गरमागरम पोळी, भाकर किंवा भातासोबत खाऊ शकता. चला तर मग लगेच सुरुवात करूया या रेसिपीसाठी. तर या रेसिपीसाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत. स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटकी वाटाण्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी आपल्याला लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत, आपण हे कांदे घेतलेले आहेत कापून, आपण हे तीन कांदे कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे आपण घेतलेले आहेत दोन टमाटर चिरून घेतले आणि आहे लसूण, लसूण पण आपण चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागत आहेत, त्याच्यानंतर आपल्याकडे इन्ग्रेडियंट्स आहेत मालवणी मसाला दोन चम्मच, मीठ चवीनुसार, हिंग घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर आहे लाल मिरची पावडर दोन चम्मच आणि इकडे घेतलेला आहे चिमूटभर जिरे, हळद एक चम्मच घेतलेला आहे. आणि आई ही पेस्ट कोणती आहे? आलं, लसूण आणि टमाटरची ही पेस्ट आहे.
आणि टमाट्याची पेस्ट.
तर हे मसाले आपल्या वाटाणा मटकीच्या रस्सा भाजीमध्ये जाणार आहेत. आणि इकडे तुम्ही बघत आहात हे चारशे ग्रॅम मट वाटाणा आणि मटकी आहे, हिरवा वाटाणा आणि नुसती मटकी आपण घेतलेली आहे, कडधान्य आहेत आणि याचीच आपण डिश बनवणार आहे. तर याची रस्सा भाजी बनवणार आहे. याची सुकी भाजी पण बनते, पण तुम्ही लंच नाही तर डिनरसाठी जर बनवणार आहात तर याची रस्सा भाजी तुम्ही बनवू शकता, जी की आपण राईस आणि चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो, ज्याचा टेस्ट मस्त लागतो. आता आपण कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे.
हा, त्यात कढीपत्ता.
आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता ऍड करणार आहे तडक्यासाठी. मस्त तडतडलेला आवाज येतो, माझा आवाज सगळ्यात फेवरेट आहे आणि कढीपत्त्याचा वास पण तडक्याला. नाही झालं आहे. आता काय टाकायचं आहे याच्यात?
तर कांदा टाकायचा.
आता कांदा ऍड करायचा.
पुन्हा ते
मटकीसाठी कांदा भरपूर इम्पॉर्टंट असतो, जेवढा जास्त कांदा तेवढी टेस्टी मटकी लागते. हा ऍड करणार आहे कांदा,
थोडा लसूण पण टाकला तर
थोडा लसूण ऍड झालाय. कांद्याचा तोच रूल, आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे कांदा आपल्याला,
आणि जास्त कांदा टाकायचा.
आणि जास्त कांदा ऍड केलेला आहे आपण. आता आपला कांदा लवकरात लवकर फ्राय होण्यासाठी त्यासाठी आपण एक टाकणार आहोत मीठ. मीठ चवीनुसार, टेस्टनुसार आपण मीठ ऍड करू शकतो, म्हणजे असं कांदा जरा लवकर ब्राऊन होतो.
हा, पाच मिनिटं.
आता हे पाच मिनिट आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे आपल्याला कांदा.
आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहे, आपला चांगला पिंक ब्राऊन झाले, पिंक कांदा झालेला आहे.
टमाटर
ह्याच्यामध्ये आता आपण टमाटर टाकणार आहोत.
चांगला पातळ बारीक करायचा.
हा टमाटर एकदम चांगले कापून टाकलेले आहेत. कांदा पण आपला मस्त पिंकिश कलर झाला आलेला आहे. तर जास्त फ्राय करून नाही घ्यायचा आहे कांदा. तर त्याच्यानंतर आपण लगेचच टमाटर टाकलेले आहेत. दोन तीन मिनिटानंतर टमाटर टाकलेले आहेत आपण.
आता हे दोन्ही लवकर होऊन जातात.
आता थांबायचं जरा, हे मस्त फ्राय होऊ द्यायचं टमाटर पण. मस्तपैकी आपले टमाटर, कांदा सगळे इन्ग्रेडियंट्स फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काय ॲड करणार आहे, हळद ॲड करणार आहे.
हळद,
ही हळद चांगली मिक्स करून घ्यायची आहे. चांगला कलर आलेला आहे.
मालवणी
हा आहे मालवणी मसाला ॲड केला. वन बाय वन सगळे मसाले आपल्याला ॲड करायचे.
आणि लाल मिरची पावडर.
आणि हे आहे लाल मिरची पावडर, जे आपल्याला कलरसाठी हेल्प करते. मस्तपैकी लाल भडक असा कलर आलेला आहे आपल्या इन्ग्रेडियंट्सला. मिक्स करून घ्यायचे आता.
आता आपण याच्यात आता आलं लसणाची पेस्ट
हां, आता ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि टमाटरची जी पेस्ट आहे आपण ती ॲड केलेली आहे, जो आपल्या रस्सा भाजीचा बेस आहे. या पेस्टमुळे आपल्या करीला थिकनेस येणार. तर हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता किती वेळ ठेवायचं आहे?
पाच मिनिटासाठी,
आता ही पाच मिनिटासाठी आपण असेच फ्राय होऊ द्यायचा आहे मसाला तेल सुटूस्तवर.
नंतर त्यात वाटाणे मटकी
आणि त्याच्यानंतर मग आपण वाटाणे मटकी ॲड करायची आहे त्याच्यामध्ये. ओके, तर चला भेटूया पाच मिनिटानंतर. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मटकी आणि वाटाणा, जो आपलं मेन इन्ग्रेडियंट आहे. वाव, किती छान कलर आलेला आहे, हिरवा कलर मस्त वाटतो नाही? तर आता हे चांगलं आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर मटकी चांगली आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहे, गरम पाणी, राईट, जे आपण गॅसवरती ऑलरेडी उकळायला ठेवलेलं आहे.
हा, अजून दोन मिनिटांनी
तर हे पहिलं असं दोन ते तीन मिनिटं असं मस्तपैकी मसाल्यांमध्ये ना हे एकवट करून घ्यायचं, म्हणजे एकरूप करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं.
एक
सगळे मसाले असे मिक्स झाले पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग दोन ते तीन मिनिटानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, जे आपण ऑलरेडी गॅसवर ठेवलेलं आहे, गरम पाणी. हे आपण गॅसवर इथे गरम पाणी ठेवलेलं आहे, हेच पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे मटकीमध्ये, वाटाणा मटकीमध्ये.
दोन कप.
हे दोन कप पाणी आहे. आपलं वाटाणा मटकी आता चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आई पाणी ॲड करणार आहे, राईट.
हा, दोन कप
आता हे दोन कप पाणी ॲड करणार आहे आपण ह्याच्यामध्ये. हे असं आपण पाणी ॲड केलेलं आहे. आपण ऑलरेडी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे, तर जास्त काय टाईम नाही लावायचा.
पाच दहा
पाच ते दहा मिनिटानंतर आपण हे गॅसवरून खाली उतरवायचं. हे असं हलवून ठेवायचं फक्त आणि झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटानंतर परत ओपन करायचं.
तर मस्तपैकी आता आपले दहा ते दहा मिनटं तरी झालेलेच आहे, है ना आई? तर मस्तपैकी वाटाणा मटकी दोन्ही पण शिजलेलं आहे, नरम झालेलं आहे मस्त. जास्त आपल्याला उकळून नाही घ्यायचं आहे आणि, अं, कारण की त्याचा गाळ होईल पूर्ण, खायला तेवढा मज्जा नाही येणार. मग आता एवढं आपण झालेलं आहे तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहे. आता काढून घ्यायची राईट आपल्याला गॅसवरून.
सर्फ
हां, तर आपण सर्व करून घ्यायचे एका बाउलमध्ये. तर ऑलमोस्ट टाईम झालेला आहे, मटकी पण रेडी आहे, वाटाणा मटकी रेडी आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे, कट तयार झालेला आहे, ग्लेज आलेला आहे मस्तपैकी. भाताबरोबर तर एकदम मस्त रसरशीत जाणार आहे. भाकरीबरोबर चुरून मुरून जे कोणी असतील लोक ते खाऊ शकतात. तर आता ही आपण गॅसवरून खाली काढून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आपली मटकी आणि वाटाण्याची रस्सा भाजी चांगली तयार झालेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. आपण त्याच्यावरती कोथिंबीर ॲड केलेली आहे गार्निशिंगसाठी, बरोबर. त्याचबरोबर आपण प्लेटमध्ये कांदे, टमाटर, मिरच्या आणि लिंबूसोबत तिला सर्व केलेलं आहे. लिंबू टाकून तर याचा तर वेगळाच चव येते. तुम्ही पावाबरोबर पण खाऊ शकतात, भाकरीबरोबर खाऊ शकतात, रस्सा भाजी आहे तर रस्स्याबरोबर भात खाऊ शकता. तर भरपूर तऱ्हेने या डिशला तुम्ही खाऊ शकता. तर ह्या डिशला मस्त असा कलर आलेला आहे, झणझणीत दिसते. मला तर भरपूर आता भूक लागलेली आहे, मस्तपैकी मी आता ह्याच्यावर ताव मारतो. जर तुम्हाला पण अशीच भूक लागली असेल तुम्ही पण करून बघा तुमच्या घरी आणि तुमच्या रिलेटिव्हजला खाऊ घाला आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया भरपूर महत्त्वाच्या आहेत आम्हाला. आणि Mumbaikar Aai चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.